श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. 14 जानेवारीला मंगळवारी नवीन वर्षातला पहिला सण हा आलेला आहे, तो म्हणजे मकर संक्रांत. आपल्या हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांती हा सण अत्यंत महत्त्वाचा आणि खास असा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांती या सणाला खूपच महत्त्व आहे, कारण मकर संक्रांतीच्या सणाला आपण केलेले जप, तप, ध्यान, स्नान, दानधर्म याची आपल्याला पुण्य हे अगणित पटीने मिळत असते. मकर संक्रांतीच्या सणाला स्नानाला, दानाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी आपण जे काही दानधर्म करतो तर त्याचे कितीतरी अधिक पटीने फळ हे आपल्याला मिळत असते. त्यामुळेच मकर संक्रांतीला दानधर्म हा केला जातो. मकर संक्रांतीच्या सणाला सूर्यदेव हे धनुराशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करत असतात आणि या संक्रमणालाच मकर संक्रांत असं म्हटलं जातं. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवांच्या पूजेला सुद्धा अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या दिवशी केलेल्या दानधर्मामुळे सूर्यदेवांची कृपासुद्धा आपल्यावर वर्षभर कायम राहत असते. मकर संक्रांतीच्या दिवशी आपण जी काही पूजा अर्चा करतो, जो काही दानधर्म करतो त्याचे अनंत पटीने फळे आपल्याला मिळते. आणि त्यासोबतच जर काही आपल्याकडनं चुका मकर संक्रांतीच्या दिवशी घडल्या, आपल्या कळत न कळत काही चुका या जर आपल्याकडनं मकर संक्रांतीच्या दिवशी झाल्या तर यामुळे आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला अनेक अडचणींचा सामना हा करावा लागू शकतो. आपल्याकडून झालेल्या या चुकांमुळे आपल्या जीवनावर त्याचा गंभीर परिणाम हा होऊ शकतो. आपले खूप मोठे नुकसान होते. मकर संक्रांतीच्या दिवशी ज्याप्रमाणे काही वस्तूंचे दान केल्याने आपल्याला अनंत पटीने पुण्यफळ हे मिळत असतं, पण तसंच मकर संक्रांतीच्या दिवशी काही वस्तू या आपल्याला चुकूनही कोणालाही द्यायच्या नाहीयेत. मकर संक्रांतीच्या दिवशी अशा काही वस्तू आहेत की ज्या आपल्याला कोणालाही द्यायच्या नाहीयेत. कोणी कितीही मागितल्या तरी या वस्तू आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी कोणालाही द्यायच्या नाहीयेत. या वस्तू कोणालाही दान म्हणून सुद्धा देऊ नका आणि कोणी मागितल्या तरी सुद्धा या वस्तू तुम्ही चुकूनही कोणालाही देऊ नका. या वस्तू जर तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी कोणालाही जर दिल्या तर यामुळे तुम्हाला दुर्भाग्याचा सामना हा करावा लागू शकतो. तुमच्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी या निर्माण होतील. तुमच्या घरामध्ये दारिद्र्य येईल. तुमच्या घरातली लक्ष्मीही निघून जाईल. त्यामुळे या वस्तू आपल्याला चुकूनही मकर संक्रांतीच्या दिवशी कोणालाही द्यायच्या नाहीयेत. चला तर मग या वस्तू कोणत्या आहेत याबद्दलच संपूर्ण माहिती आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. आणि ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. मकर संक्रांतीचा दिवस म्हणजे या दिवशी सूर्यदेव हे धनुराशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करत असतात. सूर्यदेवांचे मकर संक्रमण हे होत असते आणि याच दिवसाला आपण मकर संक्रांती असं म्हणत असतो. मकर संक्रांती या सणाचं विशेष खास असं महत्त्व आहे, कारण या दिवसापासूनच उत्तरायणाला सुरुवात होते. उत्तरायण म्हणजे काय, तर दक्षिणायनामध्ये सर्व देवी देवता हे निद्रित अवस्थेत असतात, झोपलेले असतात. दक्षिणायनामध्ये सर्व देवी देवता हे झोपी गेलेले असतात. दक्षिणायनामध्ये झोपी गेलेले हे देवी देवता उत्तरायणापासूनच जागृत होतात. उत्तरायणामध्ये सर्व देवी देवता हे झोपेतून जागे होतात आणि जेव्हा सर्व देवी देवता हे झोपेतून जागृत होतात त्या काळामध्ये आपण जे काही चांगलं काम करतो, जे काही पुण्यकर्म करतो, तर त्याचे कितीतरी अधिक पटीने पुण्यफळ हे आपल्याला मिळत असते. आणि मकर संक्रांतीचा हा दिवस उत्तरायणाचा सर्वात पहिला दिवस आहे. आणि म्हणूनच या अत्यंत महत्त्वपूर्ण दिवशी जर आपण एखाद्या गरजू गरीब व्यक्तीला एखाद्या वस्तूचे दान हे केले तर याचे फळे आपल्याला अनंत पटीने मिळत असते. आणि म्हणूनच मकर संक्रांतीला केलेल्या प्रत्येक दानाचं खूप असं महत्त्व आहे, कारण या दिवशी केलेल्या प्रत्येक दानाचं पुण्य हे आपल्याला खूप अधिक पटीने मिळत असतं. पण त्याचप्रमाणे काही वस्तू या मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला चुकूनही कोणालाही दान म्हणून द्यायच्या नाही आहेत किंवा कोणी मागितल्या तरीसुद्धा आपल्याला द्यायच्या नाही आहेत. आणि या वस्तू कोणत्या आहेत हेच आता आपण जाणून घेऊया. आणि त्यातलीच सर्वात महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे आपल्या घरातला झाडू. आपल्या घरातला झाडू हा आपल्या घरातली लक्ष्मी असते. आपल्या हिंदू धर्मानुसार आपल्या घरातला झाडू हा आपल्या घरातली प्रत्यक्ष साक्षात लक्ष्मीच आहे. आणि म्हणूनच आपण दिवाळीच्या सणाला नवीन झाडू हा खरेदी करून आणत असतो आणि त्याची लक्ष्मी स्वरूप म्हणून पूजा करत असतो. आणि हा असा लक्ष्मी स्वरूप असलेला आपल्या घरातला झाडू जर आपण इतर कोणालाही जर दिला तर यामुळे आपल्या घरातली लक्ष्मी ही दुसऱ्यांच्या घरामध्ये जात असते. आपल्या घरातून निघून आपल्या घरातली लक्ष्मी दुसऱ्यांच्या घरामध्ये प्रवेश करते. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी आपण कोणालाही झाडू हा चुकूनही देऊ नका. यामुळे आपल्या घरातला पैसा हा निघून जाईल आणि आपल्या घरात दारिद्र्य येईल. आणि म्हणूनच आपल्या घरातला झाडू हा आपण कोणालाही वापरायला हा चुकूनही देऊ नये. आणि मकर संक्रांतीच्या दिवशी तर आपल्याला आपल्या घरातला झाडू हा मुळीच कोणालाही द्यायचा नाहीये. आपल्यापैकी बरेच जण झाडू हा मंदिरामध्ये सुद्धा दान करत असतात. झाडू हा मंदिरामध्ये दान केल्याने आपले भाग्य, आपले नशीब हे प्रबळ बनत असते. ही गोष्ट खरी आहे, पण त्यासाठी काही विशिष्ट प्रसंग हे असावे लागतात. आणि मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला मंदिरामध्ये सुद्धा चुकूनही झाडूचे दान हे करायचे नाहीये. त्याचप्रमाणे मकर संक्रांतीच्या दिवशी काही व्यक्ती या मंदिरामध्ये तेलाचे सुद्धा दान करत असतात. ज्या व्यक्ती मकर संक्रांतीच्या दिवशी मंदिरामध्ये तेलाचं दान करतात त्यांच्या घरामध्ये सुखशांती असते. ज्या व्यक्तींना शनीचे दोष आहेत, शनीची साडेसाती आहेत, तर अशा व्यक्ती मकर संक्रांतीच्या दिवशी मंदिरामध्ये तेलाचं दान करत असतात. हे सुद्धा अगदी बरोबर आहे. असं केल्याने आपल्या मागे असलेले शनीचे दोष, शनीची साडेसाती ही दूर होत असते. पण मात्र हे तेलाचं दान मंदिरामध्ये करत असताना आपल्याला एक अत्यंत महत्त्वाची गोष्टही लक्षात ठेवायची आहे आणि ती म्हणजे आपण जे तेलाचं दान करत आहोत तर ते तेल वापरलेले नसावे. बरेच जण आपल्या घरामध्ये उरलेलं घरगुती तेल हे दान करत असतात, जेणेकरून त्यांची बचतसुद्धा होईल आणि त्यांना पुण्यसुद्धा मिळेल, म्हणून घरामध्ये वापरलेलं तेल हे ते दान करत असतात. पण मात्र अशीही चूक तुम्ही चुकूनही करू नका.
ही चूक केल्यामुळे शनिदेवांची पीडाही दूर होण्यापेक्षा शनिदेवांची पीडाही अधिकच वाढेल. आणि ज्या घरामध्ये शनिदेवांचा दोष असतो त्या घरामध्ये माता लक्ष्मी ही कधीही टिकत नाही आणि अशा घरात दारिद्र्य हे येत असतं. आणि तुमच्या घरात दारिद्र्य हे येऊ नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर ही चूक तुम्ही चुकूनही करू नका. तसंच तिसरी वस्तू आहे ती म्हणजे धारदार वस्तू, जसं की चाकू, कात्री यांसारख्या धारदार वस्तू. कोणत्याही शुभप्रसंगी आपण या धारदार वस्तूंचा वापर हा टाळला पाहिजे. आणि तसंच कोणत्याही परिस्थितीमध्ये धारदार वस्तूंचे दान हे कोणालाही चुकूनही करू नये. आपल्या हिंदू धर्मामध्ये धारदार आणि टोकदार वस्तूंचे दान करणं हे निषेधार्थ मानलं गेलं आहे. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही कोणालाही टोकदार आणि धारदार वस्तू या दान म्हणून सुद्धा देऊ नका. त्याचप्रमाणे आपण बऱ्याच वेळा आपल्या घरातले जुने कपडे हे गरजू व्यक्तींना किंवा आपल्या घरामध्ये काम करणाऱ्या व्यक्तींना दान म्हणून देत असतो. पण मकर संक्रांतीच्या दिवशी असे जुने कपडेसुद्धा आपल्याला चुकूनही कोणालाही दान करायचे नाहीयेत, कारण यामुळे अनेक दोष हे आपल्याच मागे लागू शकतात. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी कुठल्याही जुन्या कपड्यांचे दान हे कोणत्याही गरीब व्यक्तीला करू नका. त्याचप्रमाणे मकर संक्रांतीच्या दिवशी प्लास्टिकची भांडी आणि स्टीलची भांडी या दोन धातूंच्या वस्तूंचे सुद्धा चुकूनही दान करू नका. मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार पितळ आणि तांब्याचं दान करणं हे महत्त्वपूर्ण मानलं गेलेलं आहे. एक वेळ स्टीलची वस्तू ही दान केली तरी चालेल, पण प्लास्टिकची वस्तू ही चुकूनही कोणालाही दान करू नका, कारण यामुळे या प्लास्टिकच्या वस्तूंमुळे भरपूर नकारात्मक ऊर्जाही बाहेर पडत असते आणि त्याचा आपल्या जीवनावर, आपल्या भविष्यावर नकारात्मक परिणाम हा होत असतो. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही प्लास्टिकच्या वस्तूंचे दान हे कोणालाही करू नका. आणि मकर संक्रांतीच्या वेळेस हळदी कुंकू करत असताना बऱ्याच स्त्रिया या प्लास्टिकच्या वस्तू वाण म्हणून देत असतात. हे अगदी चुकीचं आहे. यामुळे आपला फायदा हा तर काहीच होत नाही, उलट याचा नकारात्मक प्रभाव हा आपल्या भाग्यावर, आपल्या आयुष्यावर पडत असतो. त्यामुळे चुकूनही प्लास्टिकच्या वस्तू तुम्ही संक्रांतीला वाण म्हणून कोणालाही देऊ नका. तर याप्रमाणे मकर संक्रांतीच्या दिवशी आपण कोणत्या वस्तूंचे दान हे चुकूनही करायचे नाहीयेत याबद्दल संपूर्ण माहिती आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघितली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा, म्हणजे ह्या व्हिडिओतली माहिती इतरांपर्यंत सुद्धा पोहोचेल आणि या माहितीचा उपयोग सर्वांना होईल. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.